तर आता हा बघू शकता आपण मेगा स्वीट वगैरे पेरलेला आहे. आणि हा मेगा स्वीट तसा बघायला गेला तर लेटच झालेला आहे. मका असू दे किंवा मेगा स्वीट असू दे, ह्याची आतापर्यंत एक कापणी व्हायला पाहिजे होती. पण कसं आहे, आमचा जो नेपियर वगैरे होता मग त्या नेपियरला काढायला वगैरे मोठा ट्रॅक्टर हा आमच्याकडे येत नव्हतं. आणि जवसर मोठा ट्रॅक्टर येतोय तवसर खूप लेट झालं आहे. पण ठीक आहे, आमच्या इकडच्या थंडीच्या वातावरणामुळे, म्हणजे आता थंडी असते त्यामुळे वातावरणामुळे कसं होतंय, जानेवारीच्या नंतर जर समजा आपण काय पेरलं तर तापतंय, म्हणजे दुपारचं ऊन लागतंय आणि सकाळ संध्याकाळ थंडी लागते, अशात चांगलं पीक उगवतं, पण जानेवारीच्या नंतर येतं. त्यामुळे मग अशा विचारानंच हे पुढं ढकललेलं आहे सर्व. म्हणजे पुढचं आता आपल्या जानेवारीच्या नंतर उन्हामुळे चांगला आपला रिझल्ट येईल पिकाचा, यासाठीच त्याच्या हिशोबाने केलेलं आहे. आणि बघू शकता आता मेगा स्वीट वगैरे आपला हा जो आहे तो चांगल्या प्रकारे आलाय. ह्याच्यावर कीटकनाशक सुद्धा फवारलेला आहे, पण तणनाशक फवारलेला नाहीये. तर आता नाही नाही बोललात तर कसं होतंय, एक एकच दाणा टोकनमधनं पडलेला आहे, म्हणजे जास्त असं काही दोन दोन दाणे पण पडले नाहीत, एक एकच दाणा पडलेला आहे आणि खूप चांगलं पडलेलं आहे. तसं बघू शकता थोडा थोडा गॅप दिसतोय, तर तो गॅप होतोय की आमच्या इकडे साईल आहे आणि साईल असल्यामुळे काय होतंय की आता बघू शकता सायलीमुळे इथे असे मधले मधले दाणे तिथले बघू शकता. हे सायलीने आमच्या काय केलंय की टिपून टिपून तो दाणा खाल्लेला आहे, त्यामुळे हे असं जो गॅप पडलेला आहे आणि त्या गॅप पडलेल्याचं कारण ते होतंय. आणि त्याच्यात म्हणजे आपला असा प्रॉब्लेम झाला की आपली आता इथून पूर्ण शॉक लावलेला आहे, तारा वगैरे ओढलेले आहेत पूर्ण, आणि त्याच्यातच आपली शॉक मशीन खराब झालेली होती. आता शॉक मशीन खराब झाल्यावर मेहनत इतकी झाली की तीन दिवस रात्रीचं राखण करावं लागलं, कारण की गौ मामा येत होतो. आणि गौ मामाने पण तुम्हाला दाखवते मी त्या साईडला इथून चालवून बिलून कसं मशागत करायची त्यांनी सुरुवात केलेली, त्यासाठी तीन दिवस रात्रीचं जागलेलं आहे. आणि तीन दिवसानंतर मात्र आपली आता शॉक मशीनची जी आहे ती रिपेरिंग होऊन आलेली आहे आणि ती आता पूर्ण आपण लावलेली आहे इथे. आणि मात्र कसं होतंय की आपण जेव्हा मेंढी पालन करतो त्याच्यातला आता म्हणजे हा आपला अभ्यास सर्वात पहिला अभ्यास हा सुरू झालेला आहे. अजूनपर्यंत मेंढी पालनात आपण नेपियरवरच सर्व चालवलंय. आणि नेपियरवर चालवताना काय होतंय माहितीये का, जर आपल्याला कटिंग मार्केटला मेंढी विकायची असतील तर मात्र असं होतंय की आपल्याला हा जो जसा मक्याचा मुरघास किंवा मेगा स्वीट वगैरे ह्याचा मुरघास हा आपल्याला पाहिजे. कारण की जर आपण क्वालिटी चारा ठेवू तरच मात्र आपला रिझल्ट क्वालिटी येणार आहे. नाहीतर काय होतंय माहिती का, आपण जर नेपियरवर हा नियोजन करायला गेलेला ना तर समजा आता मक्याचा मुरघास किंवा मेगा स्वीटचा मुरघास वगैरे असेल तर आपल्याला पाच सहा महिन्यामध्ये विकायला येतात मेंढरं कटिंगला वगैरे, कटिंग मार्केटला. आणि तेच होतंय की नेपियर जर लावला आणि नेपियरसाठी करायचं तर काय होतंय की ती पाच महिने आणि डबल होतं, म्हणजे एक वर्षाकडे आपल्याला विकायला जातं आणि तेवढ्याच पैशात, म्हणजे एक वर्षानंतर पण दहा हजार येणार आहेत. आणि पाच सहा महिन्यात जर असा क्वालिटी चारा लावला आणि क्वालिटी चारा त्यांना घातला तर तेच पाच सहा महिने अधिक कमी होऊन आपल्याला विकायला येणार तेवढ्याच पैसे. ह्याने एक फायदा होतोय आपला की क्वालिटी चारा लावलं तर मात्र आपला फायदा खूप आहे. पण एवढंच आहे, थोडाफार आपल्याला त्रास हा सहन करावा लागणार आहे. तर आपला हा सर्व मेगा स्वीट आहे आणि हा सर्व मेगा स्वीट आता ह्याला पहिला डोस झालेला आहे खताचा, आता दुसरा डोस आम्ही लेंडी लेंडीची पावडर करून देणार आहोत दुसरा डोस. तसंच मागे पलीकडे आपला अडवांटाचा मक्का आहे आणि ह्या ज्याकडे काय होतंय हे आपल्या जनावरांमुळे त्रास होतोय. आता तीन दिवस तर आपण राखण केलेली, पण कोणीही रोज म्हणजे रात्रीला राखण करू शकत नाही जनावरांसोबत, म्हणजे कोण एवढं जागणार आहे. तीन दिवस जागरण केलेला तर खूप त्रास झाला. मग त्याची एक सेफ्टी म्हणून तर बघू शकता ही तारबीर लावलेली आहे आम्ही आणि ही पूर्ण अशी बाउंड्रीनं पूर्ण केलेली आहे. आणि सर्वात क्वालिटी अशी राखण करतो हा, आपल्यापेक्षा अगदी निवांत घरी राहा, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि ह्याच्यातनं जनावर मात्र तुमच्या वावरात येऊ शकत नाही. तसंच बघू शकता हा एक जुगाड केलेला आहे ह्या क्वालिटी राखण करणाऱ्याला. तर म्हणजे कसं होतंय की इन्सुलेटर जे आपल्याला भेटतात ते काही खराब होतात, तुटून वगैरे जातात, मग त्याला आपण पैसे देतो आणि पैसे घेऊ देऊन आणतो. मग सगळ्यात स्वस्त आणि म्हणजे पैसे तर लागतच नाही, काही गरज नाही पैशांचं. तर आपण ह्याच्यासाठी हा जुगाड केलेला आहे. इन्सुलेटर आपण न आणता हा बाटल्यांचा जुगाड केलेला आहे आणि सगळ्यात म्हणजे फ्रीचा हा जुगाड आहे, पैसे न देता हा जुगाड केलेला आहे. आणि आपण याला म्हणजे ज्या वेस्टेज बाटल्या जातात त्या बाटल्यांपासून आपण हे सर्व सिस्टम केलेले आहे आणि खूप चांगलं आहे, क्वालिटी आहे. आणि ह्या तारेला मात्र अगदी सॉलिड करंट लागतो, खूप पॉवरफुल आहे. त्यामुळे ह्याला समजा चालू असतं तर ह्याला मी हात तर काय ह्याला टेस्टर सुद्धा लावू शकत नाही, एवढ्या जोरात झटका बसतो.
पण ह्याला आपण तर लेंडी पावडरचं खत सेकंड टाइमला देणार आहे. आता पहिला पाणी झालेलं आहे, मग आता सेकंड पाण्याला आपण मात्र आपल्या, कारण की कसं होतंय की मेंढी पालन आपण करतोय आणि जर समजा रासायनिक खत विकत आणूनच सर्व टाकणार असेल तर आपल्या मेंढी पालनाला काय फायदा आहे, कारण की आपल्या मेंढी पालनात जो खत येतोय तो सगळ्यात चांगला आहे, मग त्याचा असा वापर करायचा आहे. आता सेकंड टाइमला त्याची पावडर वगैरे करून ह्याला खत म्हणून देणार आहोत. आणि उगवण्याचा म्हणजे मेगा स्वीट हाच खूप चांगलाच उगवलेला आहे. तसंच बघायला गेलं तर आपला जो आता शॉक मशीन वगैरे आपण हे केलेले तर आपण प्रत्येक टायमाला राखण करू नाही शकत. काही लोक करतात राखण, पण आपल्याला ते जमणार नाही. आणि जेव्हा पण आपण मेंढीपालन करतो त्यावेळेला मात्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे, जर चारा खूप चांगला असला ना, चारा बोलला तर आता जसं हा ज्वारी वर्गीय जो चारा आहे, समजा लातूरचं वगैरे जी ज्वारी लाल सारखी असते त्याचा जरी तुम्ही मुरघास वगैरे केला आणि स्टोअर करून ठेवला, किंवा आपली जी स्वतःची ज्वारी असते आपल्या भागाकडे त्याची जरी मुरघास केला तरी चालतो. हुरड्यावर आला की त्याचा मुरघास वगैरे केला ना तर सगळ्यात चांगला मुरघास होतो त्याचा. नाहीतर काय होतंय की तुम्ही कितीही कोणाकडून पण आणा मुरघास विकतचा, पण मात्र आपली जी मेंढरं आहेत त्यांच्यात जशी आपल्याला क्वालिटी पाहिजे तशी होत नाही. त्यासाठी स्वतःच आपल्याला कष्ट केलं पाहिजेत आणि स्वतःच ती ज्वारी वर्गीय किंवा असं मक्का वगैरेचा मुरघास हा स्वतः केला पाहिजे. त्याने काय होतंय की आपली जी मेंढरं जशी आपल्याला क्वालिटीमध्ये पाहिजे तसं आपल्याला ते भेटतं. तर आता तुम्हाला दाखवते की आपल्या इकडे जनावरांचा किती त्रास आहे. आता हा बघू शकता, हे गव्हाचे पाय लागलेले आहेत, पूर्ण त्या पट्ट्यातनं असं फिरून तिथपर्यंत गेलेले आहेत. आणि हे नुकसान म्हणजे कसं होतंय की हा पट्टा आम्ही म्हणजे इथं पूर्ण पेरून वगैरे भिजून पंधरा दिवस झालेले आणि त्याच्यानंतर तो ह्यातनं गेलेला आहे. आणि ह्यातनं गेले ना मग फक्त चालत गेलाय, खाल्लं वगैरे काहीच नाही, कारण की उगावलंच नव्हतं तेव्हा. पण चालून गेलेला तरी पण म्हणजे त्याचे पाय एवढे खाली झालेत आणि एवढं पूर्ण चालताना काय होतंय ते जे आपण बियाणं आता टोकलेलं आहे ते पूर्ण असं उपसून निघतंय त्या पायासोबत. आणि मग ते चालल्यानेच खाल्ल्याने कसं होतंय की तो समजा तो एका ठिकाणीचा खात असला तर चालत गेला ना तर ते तो जास्त हे होतंय, नुकसान होतंय. मग काय होतं, आणि समजा एखाद्याची मक्का त्याने खायची सुरुवात केली तर मात्र तो पूर्ण पारच करणार आहे. मग काय होतंय की आपल्याकडे ह्याच्यावर काय ऑप्शन नाहीये की काहीही करू शकत नाही. मग आपला हा जो एखाद्याकडे शॉक मशीन असेल ना तर ठीक आहे, त्याच्यातनं काय जनावरं येऊ नाही शकत. पण आमच्या भागाकडे हा शॉक वगैरे लावणं हा आम्हीच लावलेला आहे गवतासाठी वगैरे. आणि पहिल्यांदा आम्ही लावलेलं तेव्हा डुकरांसाठी लावलेलं होतं आणि आता गव्हांसाठी पण हाच एक उपाय केलेला आहे. आणि डुकरांवर आम्हाला खूप चांगला रिझल्ट आला की शॉक मशीन असेल तर डुकरं मात्र येत नाहीत. मग तसंच आहे ह्या गव्हांसाठी पण आता हे केलेलं आहे शॉकचं वगैरे. आणि अख्खी रात्र राखण केलं तर आता आमच्याकडे नाही नाही बोललं तर प्रत्येकाच्या वावरात डीजेच चालू असतो रात्रीचा.
कोणी पण म्हणजे रात्रीचा समजा संध्याकाळ रात्री म्हणजे सातच्या नंतर हा प्रत्येकाच्या वावरातनं आवाज आलाच पाहिजे. आणि त्या मोठ्या फॉगच्या लाईटी वगैरे सर्व लावलेले असतात आणि डी जे सारखे प्रत्येकाकडे स्पीकर आहेत. त्यांनी प्रत्येकाने म्हणजे आवाज वेगवेगळे असे काढून, पण तो घाबरत नाही. आणि समजा तुम्ही तिथे डी जे लावून राखण जरी केलात तरी तो येणार, खाणार, ज्या त्याला म्हणजे कुठल्या वावरात खायचं असेल तिथे खाणार. आता म्हणून ह्या वावरात खाल्ला नाही तिथे चल, तर तसं नाही आहे. अतिशय हुशार ही रानातली जनावरं असतात, त्यामुळे ह्यांना म्हणजे आपल्या हातात काही नसतं. मग आपल्याला काय करायचं, राखण तर आपल्याच्यानं होत नाही. मग हा एक ऑप्शन सगळ्यात भारी आहे शॉक मशीनचं.